आईच्या प्रियकराने मुलीवर अत्याचार केल्याचा प्रयत्न केल्याची घटना घणसोली येथे घडली आहे. या प्रकरणी आईचा प्रियकर असलेल्या मुलीच्या चुलत काकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर नवी मुंबईमधील रबाळे पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील बाचोळी गाव येथील रहिवासी असलेली पीडित अल्पवयीन मुलगी आपल्या आई वडील आणि बहिणीसोबत नवी मुंबईतील घणसोली गावात आपल्या चुलत काकासोबत एकाच घरात राहण्यास होती. एकत्र असताना चुलत काका आणि आईमध्ये अवैध संबंध असल्याची माहिती पीडित मुलीला मिळाली. याबाबत आपल्या वडिलांना काहीही माहिती देऊ नको अशी विनंती पीडितेच्या आईने मुलीकडे केली. मात्र त्यानंतर याबाबतची माहिती पीडितेने वडिलांना दिल्याने त्याचा राग येऊन आरोपी काका श्रीकांत सूर्यवंशी यांनी अल्पवयीन पुतणीस घरात एकट्याने गाठत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी झालेल्या झटापटीत नराधम काकाच्या तावडीतून आपली कशीबशी सुटका करून घेतलेल्या पुतणीला घडलेल्या प्रकाराची माहिती कोणालाही दिल्यास वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस तक्रार केल्यास समाजात बदनामी होईल या भीतीने घाबरलेल्या पीडितेने वडिलांसोबत कायमस्वरूपी गावी जाऊन राहण्यास निर्णय घेतला. तर पीडितेच्या आईने आरोपी काकासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याने पीडित अल्पवयीन मुलीने रबाळे पोलीस ठाणे गाठत आरोपी काकाविरोधात तक्रार दाखल केली असून रबाळे पोलिसांनी आरोपी श्रीकांत सूर्यवंशी याला ताब्यात घेतले आहे.